एम एल सी आहेत ते मागच्या दरवाजाने आमदार झालेले आहेत. मी तिथं त्यांच्या विरोधात आहे आणि मी सरकारच्या विरोधात बोलतो, म्हणून कदाचित त्यांना तिथं एक भेट देवेंद्र फडणवीस साहेबांनी एम एल सीची दिलेली आहे. एम एल सी हे वरच्या हाऊसमध्ये असतात आणि आमदार एम एल ए हे खालच्या हाऊसमध्ये असतात. म्हणजे आम्ही लोकांनी निवडलेली लोक आहोत, लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे मी हाऊसमध्ये काय बोलतो हे त्यांना कळणार पण नाही. कदाचित त्यांना व्हिडिओ बघतात नाही बघत हे मलाही माहीत नाही. ते कि किती वेळा एम एल सी म्हणून वरच्या हाऊसमध्ये बोललेत हे आपल्याला बघावं लागेल. माझं रेकॉर्ड करा, त्यांचं रेकॉर्ड करा, दूध का दूध पाणी का पाणी. त्यामुळे ते टी व्ही जास्त बघत असतील, पण आज चर्चा काय होते हे त्यांना कळत नसल्यामुळे ते चर्चेत कदाचित सहभाग घेत नसावेत. त्यामुळे इथं येऊन एखादी गोष्ट बोलण्यापेक्षा आमच्या काही कार्यकर्त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे, किती वेळा मी अधिवेशनात बोललो, मग मंत्री साहेबांनी त्याला काय उत्तर दिलं हे थोडंसं त्या ठिकाणी तुम्ही बघावं, मग तुम्हाला कुठेतरी काही प्रमाणात काही गोष्टी कळतील. दुसऱ्या आठवड्यात म्हणजे आता पहिला आठवडा चालू आहे, दुसरा आठवडा हा सोमवारपासून सुरू आहे आणि आम्ही ज्या विचाराचे आहोत, दिलेला शब्द आम्ही पाळत असतो. आंदोलन करणार म्हणजे करणार. फक्त सरकार त्यांनी दिलेला शब्द हे ते पाळतात का, का महायुतीचे जसे नेते देतात शब्द खरं पण पाळत नाहीत, असं जर त्यांनी परत एकदा आमच्या एम I D सीच्या बाबतीत केलं तर मग आमची लोक त्यांना सोडणार नाही असं दिसतंय. राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ते करतायत. आता शेवटी ह्या चार महिन्यामध्ये त्यांनी काय नाही केलं ते चार महिन्यानंतर महाविकास आघाडीच्या अंतर्गत आम्हीच ते करून घेऊ, एवढा विश्वास मात्र लोकसभेनंतर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आलेला आहे.